मिक्सरमधनं याप्रमाणे बारीक करून घेतलेलं आहे. एकही थेंब पाणी न वापरता. जर गरज वाटली तर अगदीच 1-2 चमचेच पाणी टाका. चमचे म्हणजे आपले हे टीस्पून असतात, तेच चमच्याने पाणी टाका, जास्त पाणी वापरू नका. वडे मग हे करताना पीठ असं काढून घेतलं का भांड्यामध्ये, पावसामध्ये गरम गरम कुठलेही तळलेले पदार्थ खायला खूप छान वाटतं, म्हणजे चवीला छान वाटतं. रेसिपी कशा वाटतात कमेंटमध्ये जरूर सांगत चला आणि प्रोत्साहन देत चला की अजून काय काय बनवायचं ते कमेंटमध्ये सांगत चला मला. याप्रमाणे आपण दुसरं पण बॅच ह्याच्यामध्ये करणार आहोत. पिठामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. मिरच्यांचे तुकडे म्हणजे बारीक चिरून टाकलेल्या मिरच्या आहेत, त्या मिरच्या घालायच्या. आलं घालायचं, आल्याचे पीस थोडेसे, एकदम बारीक आलं, आणि कढीपत्ता. कढीपत्ताही बारीक चिरून टाका किंवा हाताने तोडून टाकला असं तरी चालते. एक 10-15 कढीपत्त्याच्या काड्या हे घेतलेत पानं, त्याचे बारीक असे चिरून टाका. कढीपत्त्याचा खूप छान वास येतो. हे सर्व एक जीव मिश्रण करायचे आपल्याला, हाताने एक जीव करायचे. सगळं व्यवस्थित मिश्रण, मीठ, मिरची टाकलेलं. आणि जर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं असेल तर खोबऱ्याचे पीस टाकू शकता. आता माझ्याकडे खोबरं नाही आहे म्हणून मी टाकलेलं नाही आहे, पण खोबरंसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने सुद्धा खूप छान लागतात वडे. याप्रमाणे आपण दुसरं पण ह्याच्यातलं काढून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामधून. अगदी असं रवाळ असं वाटायचं आहे आपल्याला.
ह्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत, चवीपुरता मीठ. वडे असे एखाद्या झाऱ्यावर वगैरे असे थापून घ्यायचे थोडे आणि तेल गरम झाले का नाही ते चेक करायचे. तेल गरम झालं असेल तर तेलामध्ये असे सोडायचे. अगदी परफेक्ट असा वडा आपला अगदी बरोबर तयार होतो. पहा, असं पीठ घेऊन फक्त असं झाऱ्यामध्ये पीठ लावायचे उलट्या झाऱ्याला आणि वडा थापून घ्यायचा. बोटाने त्याला गोल केले मी, गोल केले आणि हा असं तेलामध्ये सोडायचा. याप्रमाणे आपण वडे करायचे. वडे तळून तेलामध्ये पहा कसे वरती आलेले आहेत, म्हणजे ते चिटकत नाही आपल्या कढईला. दोन्ही बाजूनी आलटी-पलटी करून व्यवस्थित भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. आणि टाकताना तेल गरम असल्यामुळे सावकाश टाकायचं की तेल अंगावरती उडून आपल्याला इजा करून नाही घ्यायची. याप्रमाणे आपले वडे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे की जेणेकरून ते आतपर्यंत भाजले जातील, पूर्ण कच्चे नाही राहणार, पूर्ण आतपर्यंत भाजले जातील. म्हणून तो तुम्ही असे सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. आपले वडे किती छान झाले, रंग पण किती छान आले त्याला. याप्रमाणे आपण काढून घ्यायचं ते तेल निथळून पूर्ण.
वडे दुसरे टाकलेत. करताना कढई छोटी असल्यामुळे मी दोन दोनच टाकते आहे. पहा कसे छान झालेत आपले वडे, कुरकुरीत एकदम. पावसामध्ये गरमागरम खायला वडा सांबर खूपच छान वाटेल. गरमागरम आपला मेदू वडा सांबर तयार झालेला आहे. वडा अगदी कुरकुरीत झालेला आहे, पाहू शकता. पूर्ण आतपर्यंत तो शिजलेला आहे आणि व्यवस्थित तळला गेला आहे. सांबरही तयार आहे. आपण कसं झालं ते नक्कीच सांगा. या मंडळी खायला. अतिशय उत्कृष्ट असं झालेलं आहे.